मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. गुरुवार दिनांक 29 मे रोजी महाराणा प्रताप यांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आपल्या सातपूर विभागामध्ये अशोकनगरच्या जाणता राजा मैदानावर आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्यानिमित्त यावर्षीच्या अध्यक्षपदी श्रीयुत गजेंद्रसिंह जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच उपाध्यक्ष म्हणून गोपाल पाटील या ठिकाणी आहेत आणि खजिनदार म्हणून कुलदीप सिंग राऊल या ठिकाणी आहेत. मी सन्मानतर्फे सर्वप्रथम गजेंद्रसिंग जाधव यांचा सत्कार करतो. आपल्या अध्यक्षपदी निवड झाली आणि हा सोहळा आपल्या अध्यक्षतेखाली अत्यंत उत्साहामध्ये आणि चांगल्या स्वरूपामध्ये संपन्न व्हावा. खजिनदार श्रीयुत कुलदीप सिंग राऊल या ठिकाणी आलेत, त्यांचाही सत्कार मी सन्मानतर्फे करतो. आणि आमचे मित्र उपाध्यक्षपदी गोपाल पाटील यांची निवड झाली, त्याबद्दल त्यांचा सन्मानतर्फे मी सत्कार करतो. आपण सन्मानच्या कार्यालयामध्ये आलात. मी अध्यक्ष गजेंद्र सिंग जाधव यांना विनंती करतो की आपला 29 तारखेला काय काय कार्यक्रम आहे ते सांगा.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सन्मान युगतर्फे जे काही मदत कार्य जे मिळाली, सगळ्यात एरंडे सरांचं आणि त्यांचं सगळ्यात मोठं योगदान इथे आम्हाला जे मिळालेलं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आई बाबांच्या कृपेने त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि असंच कार्य आमच्याबरोबर त्यांचं कार्य घडावं आणि भविष्यात हे न्यूज एवढं महाराष्ट्रात एवढं फैलावं की जेणेकरून आज त्यांनी जे प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजातली प्रत्येक जयंती असो, कुठलं कार्य असो, त्यांनी प्रत्येकांना मदत केलेली आहे आणि प्रत्येकांना सहकार्य केलेले आहे. कुठल्या गोष्टीचं ना लोभ असताना काय असतं, त्यांचं सगळ्यात पहिले अभिनंदन. आणि सगळ्यात प्रथम असं आहे, आम्ही सार्वजनिक महाराणा प्रताप जन्मोत्सव साजरा करतोय. बऱ्याच वर्षापासून चाललं होतं की आम्ही या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात करण्यापेक्षा सगळे समाज मिळून आज एकत्र करून आम्ही जाणता राजा या ग्राउंडवर महाराणा प्रताप समिती स्थापन करून आणि जयंती सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम 9 वाजता जे आहे प्रतिमा पूजनचा कार्यक्रम आहे, त्यानंतर 10 वाजेपासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत महाआरोग्य शिबिर ठेवलेले आहेत. त्याच्यात तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ल्यानुसार जे काय असेल अस्थिरोग तज्ज्ञ, एन्जिओग्राफी, हाड, ब्लड चेक, शुगर चेक असे प्रत्येक जे आजाराचे निदान आहेत ते आम्ही त्या ठिकाणी शिबिर घेतो आणि त्यात त्यात आम्ही रक्तदान शिबिर पण घेतो असं. आणि 5 वाजेनंतर जो कार्यक्रम आहे तर सगळे जे मान्यवर आहेत त्यांचा सत्कार करण्यात येणार आहेत आणि त्यानंतर जो कार्यक्रम चालणार तो रात्री 10 वाजेपर्यंत चालणार. तर सगळ्यांनी सगळ्या समाज बांधवांना और इतर माझ्या मित्रांना विनंती करतो की सगळ्यांनी येत्या 29 तारखेला 9 वाजता सगळ्यांनी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सगळ्यांनी सहकार्य करून विनंतीच मान ठेवून सगळ्यांनी यावं ही माझी सगळ्यांना विनंती.
गोपाल पाटील बोलतील, उपाध्यक्ष.
रवींद्रजी एरंडे सर यांनी महाराणा प्रतापसिंह जन्मोत्सव सोहळा समितीचे प्रथमतः या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करून त्यांनी आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा समितीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या येणाऱ्या 29 तारखेला महाराणा प्रताप जन्मोत्सव सोहळा हा मोठ्या राजपूत समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्या प्रतिमा पूजन करून रक्तदान शिबिर आणि विविध आपले आरोग्य शिबिर त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमासाठी सर्व राजपूत समाज बांधवांनी एकत्र यावं हा उद्देश ठेवून आम्ही जाणता राजा मैदान हे त्या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या ठिकाणी सातपूर नगरीमधले काही सिडकोमधून सर्व नाशिक शहरातून जेवढे राजपूत समाज बांधव असतील किंवा इतर आपले बांधव असतील त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी या सातपूर जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने मी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो.
नंतर खजिनदार कुलदीप सिंगजी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान युग च्या कार्यालयात आमचा सत्कार करण्यात आला, त्यानिमित्त खूप खूप धन्यवाद. आणि त्याही सोबतच सन्मान युगचे संपादक श्री ज्यांचा आज वाढदिवस पण आहे, तर त्यानिमित्तही त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज जो आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे सर्व राजपूत समाजातर्फे आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे हा जो सार्वजनिक कार्यक्रम आम्ही महाराणा प्रतापसिंह जन्मोत्सव सोहळा म्हणून साजरी करत आहोत, तरी जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुलदीप सिंगजी, सातपूर पहिलं अगदी छोटं गाव होतं आणि त्यानंतर मग इंडस्ट्रियल एरिया वाढला, कामगार वस्ती वाढली, त्याच्यानंतर मग सातपूरचं सातपूर कॉलनी, अशोकनगर, सावरकर नगर, अगदी श्रमिक नगर, शिवाजीनगर. आता आपला हा राजपूत समाज आहे हा कुठून आलेला आहे, मूळ त्यांची गावं?
नंदुरबार आणि जळगाव याकडनं खूप जास्तीत जास्त संख्येने जे राजपूत समाज आहे तो इकडं आलेला आहे. सोबतच जे इतर भागातनंही बराच राजपूत समाज या ठिकाणी आलेला आहे, जसं की विदर्भात वगैरे, पण मग तेवढी संख्या कमी, पण जास्तीत जास्त जी संख्या आहे राजपूत समाज हो, तो धुळे, जळगाव आणि नंदुरबार, खानदेश भाग.
तो हा धुळे, जळगाव, नंदुरबार, अच्छा, खानदेश भागातला आहे.
हो.
आणि इथं आल्यानंतर उत्पन्नाची काय काय साधनं मिळाली?
उत्पन्नाचे जे साधनं आहेत, जसं असं म्हणाल गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 28 ते 30 खेडे आहेत. त्या खेड्यामध्ये राजपूत समाजाचे जे गाव आहेत, जसं जसं ज्याला जसं जसं शिक्षण झालं, कोणी पोलीस भरतीत, कोणी काय, कोणी अधिकारी, कोणी इंडस्ट्रियल एरियामध्ये, तसं जसं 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 नाशिक वाढत गेलं तसं तसं योगदान बऱ्यापैकी प्रत्येकाचं योगदान चाललं आहे आणि प्रत्येक जो तो त्याच्या परीने काम करून आणि स्थायिक झालेले आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये.
अच्छा, आणि सातपूर भागात राजपूत समाज किती असेल अंदाजे गोपाल?
तरी सातपूर समाज हा सातपूरमध्ये जवळपास आपले 4-5 हजारच्या वरती आपले जवळपास आहे, कुटुंब वसईत आहे.
कुटुंब आहे.
सातपूरमध्ये, सिडकोमध्ये जास्त करून आपल्या सातपूर विभागात आता बरेचसे कुटुंब स्थायिक होत आहेत आणि बरेचसे सिडकोमध्ये पण आपले कुटुंब स्थायिक झालेले आहेत.
ओके, तर मित्रांनो, नुकतेच आता आपण महाराणा प्रताप जन्मोत्सवाच्या निमित्ताने या सर्व समितीचा सत्कार केला. जवळजवळ 4 ते 5 हजार कुटुंब आपल्या सातपूर विभागामध्ये राजपूत समाजाचे आहेत. उद्योग क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, वेगवेगळ्या कामगार क्षेत्रामध्ये, वैयक्तिक व्यवसाय असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे राजपूत समाज बांधव अत्यंत कष्टाने, नेकीने, प्रामाणिकपणे आपला काम करतात. खरोखर या राजपूत समाजाच्या या उपक्रमाला, या महाराणा प्रताप जन्मोत्सवाला सन्मानतर्फे शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी आलात आणि आमचा हा छोटेखानी सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.